शेतात गेल्यामुळे हां पाय उरलेले आहे आणि त्यासाठी मस्त जे आहे ते कोणती
बसला आता, कमी झाला आता.
क्रीम चालू आहे.
क्रीम आणलेली आहे, तिचा फरक पडला का पण?
हो.
हां, पायाला जे आहे क्रीम वगैरे तर राधिका देत आहे, सुनबाई लावून देत आहे.
हां. हो.
हे पण एक प्रेम दिसत आहे आपल्याला आज दोघी जणीतनी सासूबाई.
<laughs> करावंच लागते, लावाच लागते.
नमस्कार मित्रांनो, तर कसे काय, मजेत असणार.
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि नेहमी सारखं आज पण नमस्कार केला राधिकानं आणि किचनमध्ये दिसत आहे. आणि आज तर विशेष काय करताय का?
भाकर करत आहे.
अरे वा, म्हणजे हे काय आठवड्यातून एक दिवस तरी भाकर खायची, एक दोन दिवस तरी.
हं. भाकर खायची. 1-2 दिवस तरी पाहिजेच.
आणि तुला भाकर अच्छा
येते मला भाकर.
येते का?
मग शिकली ना मी.
कशा येते?
कशा म्हणजे थापटून, म्हणजे याच्यावर पोळपाटावर.
अच्छा, पोळपाटावरच्या येते का तुला?
हं. हातावरच्या नाही शिकली हो मी अजून. हातावरच्या शिकायच्यात मला.
मग शिकून घ्यायचं आईच्या हातानं.
हो, शिकायचं.
आधी तर सर्व हातावरच करत होते.
हां.
आई झालं, आजी झालं.
सुरुवातीला त्यांना हे होती, सवय होऊन गेली ती आईला. म्हणजे आताच्या काळामध्ये कोणी भाकर खात नाही आणि करूनही देत नाही कोणी कोणाला.
मस्त करत होते नाही का?
<laughs> असं चाललंय आजच्या काळामध्ये.
भाकरीला वेळ लागते आणि कसं आहे, थोडीशी अवघड आहे भाकर.
हं. पण भाकर चुलीवरचीच वेगळी लागते बरं.
पोळी हां चुलीवरची वेगळी असते आणि पोळी लवकर होते, त्याच्यामुळे झटकेपट लोक पोळीच्या मागे लागले.
हो.
तसं पाहिलं तर एवढं सारखंच आहे थोडंफार, गहू आणि ज्वारीमध्ये जास्त काही फरक नाही आहे.
सारखं आहे पण शरीरासाठी पौष्टिक असतं.
हां, भाकर खूप चांगली असते आणि भाकर खायलाच पाहिजे.
जे खायचे असते ते खाणं. हं.
भाकर केली त्यासोबत काय केलेलं आहे?
त्याच्यासोबत भाजी केलेली.
कशाची?
आंबट चुकीची.
अच्छा, इकडे केलेलं आहे का आंबट चुका? हां, आंबट चुका केलेली असे. आणि
भात केलेला आहे.
भात पण आहे.
हो.
आणखी सोबत आज गुरुवार आहे.
गुरुवार आहे, मग आज काय करायचं?
आज काय असतं गुरुवारचं?
बेसन.
आता कसं ओळखलं? गुरुवारचं बेसन आणि भाकर.
गुरुवारी बेसन असते का?
हो, खूप कर
नैवेद्य कोणाचा आहे? बेसन भाकर.
गजानन महाराजाच
हं. बेसन भाकर आणखी आंबाडीची भाजी. बरेच जण करतातच.
तर असा इकडं चालू आहे सर्व. आणि थोडंसं सांगायचं आहे, आईचं पण चालू आहे इकडं.
कर ना मग थोडंसं. थोडंसं कर ना आणून दुसरं.
हो, करते.
कर म्हणून नाही, पण आज आईनं कोण गुंडाळलेलं आहे.
नमस्कार.
नमस्कार राहिला आहे सर, नमस्कार घेतलेला सर.
तब्येत नाही चांगली ना.
आईची तब्येत नाही बरोबर. थंडी खूप पडत आहे.
थंडीच वाजू राहिली आज.
हं. गोळ्या घ्यायच्या ना. गोळ्या आहेत ना.
तर अचानकच है ना, का कालपासून?
हो. नाही, आजच.
नाही बरं वाटलं तर दवाखान्यात जा
सकाळी जाईल.
सकाळी जा.
थोडंसं ताप आलेला आहे, आणखी पायाचं पण आहे, पायाचं दिसणारच आपल्याला थोडंसं.
हो ना. या पायाला खिंडा पडल्या त्याची ताप येऊ राहिली.
टाकायला.
बारीक कसर पकडायला ताप म्हणजे असं काहीतरी असते, एक तर थंडी ताप असते किंवा मग कशात तरी आपल्याला व्हायरल आलेलं असते, नाही तर मग
हो.
म्हणजे 2-3 दिवसच झाले असं झालं आहे.
हां काहीतरी जखम वगैरे झाली त्याचं पण असते.
हो.
2-3 दिवसापासून चालू आहे का?
हां. आहे ना, काही सांगितलंच नव्हतं. आता सांगितलं 2-3 दिवस.
तर असं आईचं थोडंसं जे आहे,
असं वाटलं बसन, पण ते खिंडा बसूनच नाही राहिला का म्हणतो पायाच्या.
हम्म. ते दवाखानाच करावा लागेल.
हम्म.
दवाखान्याने फरक पडतो ना.
हो.
हो दवाखान्यामध्ये फरक पडते.
दवाखाना तर दवाखानाच असते ना. आपण घरचं किती विलाज केला तर त्याला काही कोण. तर क्रीम लावली होती ना तुम्ही आणलेली तेव्हा.
आणि क्रीमचं पाहिलं असेल आणि काय केलं सोबत आईचं थोडंसं आहे जे तब्येतीचं चालू होतं आणि त्यासाठी थोडंसं जे आहे खिंडीसाठी थोडं मलम आणलेलं आहे, तर
हम्म.
हो.
दिसणारच आहे, ट्यूब आणलेलं आहे, क्रीम आणलेली आहे.
क्रीम क्रीम आहे.
तर ते क्रीम हां
लावीन आता पाय धुवून.
बघूया आपण कसं आहे तर ते तुम्हाला पण समजणार आहे कसं आहे तर. आणि इकडे भाकर केलेला ठेसा पण दिसत आहे का?
हो, ठेसेचं हे केलं ना भाजी.
तर तेच आईची थोडीशी तब्येत डाऊन असल्यामुळे म्हणजे खराब असल्यामुळे आज राधिका करता नाही तर थोडीशी मदत राहतेच आईची चालू.
हम्म. हो, करतात ऐक मला.
आणि बरेच जण कमेंट करताय आपल्या किचनमध्ये
कशाबद्दल? किचन चांगली नाही आमची.
खूप साधा आहे
हो, मग आता जसं आहे तसं. होईल ना.
होईल का,
करायचं आम्हाला किचन छान करायचं. म्हणजे किचन म्हणजे घरच बांधायचं आहे छान आम्हाला.
त्यासाठी तुमचं सपोर्ट सपोर्ट.
हम्म. त्यासाठी तुमचा सपोर्ट पाहिजे आम्हाला. सपोर्ट मेन असते ना.
भाकर मस्त फुगत आहे पण तुझी.
हं.
जसं का वरून पडलं पाठ भारी
जमलेत का? हं.
तर एक दिवस असंच कॉम्पिटिशन येणार आहे, म्हणजे एका व्हिडिओमध्ये आणणार आपण आईची तब्येत चांगली झाल्याच्या नंतर हां हातावरची कोण चांगली भाकरी करते, कोण चांगली पुरणाची पोळी करते, हा एक कंटेंट येणार आहे व्हिडिओमध्ये.
जमलेत. हातावरची भाकर. हां, मी शिकणार तोपर्यंत. तोपर्यंत शिकून घेते मी.
हां तोपर्यंत शिकून घे.
हं. तरी एवढी जमली नाही बरं.
चांगलं.
हं.
आता ते हातावरचं कोणी खातही नाही जास्त.
नाही.
चुलीवर असल्या तर खातात.
हां, चुलीवरची पण वेगळीच लागते.
ते हा.
आणि आता कोणी म्हणत आहे की आपण हे आणि गॅसवर भाजलेलं कोणी म्हणत आहे ते केमिकल येत आहे त्याच्यामध्ये आणि आरोग्यासाठी चांगलं नसते ते.
गॅसवर जाडी होते ते हातावरचे. हो.
त्यांचं बरोबर आहे. दवाखान्यामध्ये खूप सांगत आहे.
ते तव्यावर भाजायला लागते मग.
हां, तव्यावरच करायचे.
भाकर तव्यावरची पण चुलीवरची.
हो नाही, हे असे असते तर काय
हे गॅसवर भाजायचं नसते म्हणते.
गॅसवर?
हा.
भाजायची नसते.
हां नाही, हे तर चांगलं आहे. गॅसवर भाजायलाच नाही पाहिजे, चुलीसारखी मजाच नाही आहे गॅसवरती.
हम्म.
त्यातले काय राहते पण ते.
त्याचेच ॲसिड तयार होतात ना, ते आपल्या आरोग्यासाठी हानिकारक असतात.
तो गॅस असते, त्यातनं केमिकल असते, कार्बन डायऑक्साईडसारखं ते जळते ना, कार्बन.
केमिकलमुळे. त्यामुळे मग तब्येतीवर हे होते.
तर असा मित्रांनो सध्या आज चालू आहे, याच्यावर व्हिडिओ आधारित आहे. आणि मस्तपैकी क्रीम आणलेली आहे, तर थोड्या वेळात तुम्हाला दाखवतोच.
हे बघायला पोपळा कसा.
आईच्या पायाला वगैरे लावून झाली का भाकर डॅमेज?
हो, भाकर झाली.
अरे काही येत नाही तुला, भाकरी येत नाही, शिकूनच घ्यावं लागणार आहे तुला.
नाही हो. <laughs> केली मी.
हां, भाकरी शिकूनच घ्यावं लागणार आहे तुला आईपासून.
<chuckles> शिकणार तर आहेच मी, पण मला हातावरची शिकायची आईकडून.
केली भाकर खराब.
<chuckles> खराब नाही केली मी, छान केली.
हो, तर याच्यापेक्षा ते गोडच लागणार आहे.
छान तर म्हणत जा. किती मेहनतने बनवली मी.
हा, खराब म्हणजे मग ते तुटली ना ग, तुटायला नाही पाहिजे ना.
<chuckles> तुटली नाही हो, मी ते पोपळा काढून दाखवला असा.
कुठली नाही ते, तिनं काढून दाखवला, पोपडा काढून दाखवला.
असं आहे का? म्हटलं पूर्ण ते झालंच नाही का, तव्यावरून काढेस तर.
हम्म. नाही.
तिनं पोपडा काढून दाखवला.
हम्म.
म्हणजे पोपळा आला भाकरीला असं म्हणायचं आहे का तुला?
हां, तसं सांगत आहे मी तुम्हाला की
पोपडा काढून
तर बघूया आपण थोड्या वेळातच बघूया आता काय तर आईचं जे क्रीम आणलेले आहे ते कशी आहे तर, आणि लावून दाखवणार तर.
कशी भाकर केली.
शेतातनी गेल्यामुळं थोडीशी तब्येत खराब झालेली आहे आणि पायाला काय म्हणतात ते क्रॅशेस पडलेले आहे.
क्रॅशेस नाही, टाका उरलेले आहेत.
टाकला.
तर आईचं शेतात गेल्यामुळे जे आहे ते टाका वगैरे उरलेलं आहे आणि त्याला क्रीम वगैरे लावणं चालू आहे. आणि आईला बऱ्याच वेळा म्हटलं तब्येत खराब होईस तर आणि
आईला म्हटलं होतं मी जाऊ नका म्हणून.
जाऊ नका.
अहो ते तूर सरी रोज खाऊ राहिले ना, मग बायाला तर करून घ्यायला लागेल ना.
बाया लावलेल्या आहेत तरी पण.
मग ते वावर नांगरलं ना, ते हे मारलं त्याच्यात नाही ते
बायाच्या मागे जातो. हम्म.
अरे पण ते कसं असते ॲक्च्युअली कसं आहे आता काय म्हणत, बऱ्याच वेळा म्हटलं बाया असलं फक्त मागं राहायचं, कशाला जायचं, पण तरी शेतात गेल्यामुळे असं डायरेक्ट थोडंसं जे आहे पायाला काय
चण.
टाक उरलेले आहेत.
म्हणतात, हां उरलेलं आहे तर त्याला मलम वगैरे लावत आहे.
हम्म.
आणि शेतात गेल्यामुळे हां पाय उरलेले आहे आणि त्यासाठी मस्त जे आहे ते कोणते
बसला आता, कमी झाला आता.
क्रीम चालू आहे.
क्रीम आणलेले आहे, तिचा फरक पडला का पण?
हो, कमी झालं ना.
क्रीमनं फरक पडत आहे.
कमी झालं?
हो,
खूप खूप छान क्रीम आहे.
दोनच दिवसात फरक पडला.
म्हणजे याने पाय असे ऑइली पडतात.
अच्छा, तर फरक पडलेला आहे, है ना.
हम्म.
हो.
आणि विशेष म्हणजे ते पण आज सांगायचं राहिलं की सासूबाईच्या हां, पायाला जे आहे क्रीम वगैरे तर राधिका देत आहे, सुनबाई लावून देत आहे.
हां. हो.
हे पण एक प्रेम दिसत आहे आपल्याला आज.
<chuckles> करावंच लागते.
दोघे जण इथनी सासूबाईची सेवा घेत आहे सुनबाई.
लावावंच लागते. जशा प्रकारे आपली आई असती तशा प्रकारे आपली सासू पण आई असते.
तरी दाखवण्यापुरतं नाही आहे, कारण ॲक्च्युली हां थोडंसं आई गेलेली होती, तिला जाऊ नको म्हटलं बा शेतामध्ये, पण ते थोडंसं सर्वजण गेले ते ॲक्च्युली, पण ते पाय हिवाळ्यातनी उलतातच ना,
नाही हो. <chuckles> हो ना. तो पाहिजेच. हं.
ते उरलेले आहे. आणि थोडंसं ॲक्च्युली शूटमध्ये घ्यायचं नव्हतं मला, पण आई म्हणत होती, राधिकाचं म्हणणं होतं थोडंसं घेऊ म्हणून आपण त्याच हिशोबाने घेतलेलं आहे. नाही ॲक्च्युली बऱ्याच वेळा म्हटलं मी आईला शेतामध्ये जास्त जाऊ नको, जास्त काही करू नको, पण ते कसं आहे आईला हां मजूर
मजूर अशा लागते.
हां.
असल्यामुळेच जावं लागते असं आईचं म्हणणं आहे.
हा.
आणि त्यासाठीच एक क्रीम आणलेली मस्तपैकी आपल्या प्रोडक्टमध्ये उपलब्ध आहे, पाय उरले.
हो. जेणेकरून पाय म्हणजे टाका उरलेल्या असल्या तर त्याने सर्व बसून जातात.
चोपड्या झाल्या ना.
हां, क्लीन होतात त्याने.
हां, तर हे प्रोडक्टमध्ये उपलब्ध आहे, तुम्ही तिथं जाऊन खरेदी करू शकता.
हं.
आणि त्याची काय म्हणतात प्राईस पण जास्त नाही आहे, 200 ते 250 रुपयातनी भेटून जाईल ते.
नाही. हो.
आणि त्या क्रीमचं नाव वगैरे सांगणार नाही मी, कारण ते आपल्या प्रोडक्टमध्ये उपलब्ध राहणार आहे. तुम्ही जाऊन प्रोडक्टवर क्लिक करा आणि तिथून खरेदी करू शकता तुम्ही. तर छानशी क्रीम आहे आणि इकडं लावणं चालू आहे राधिकाची. तर हा व्हिडिओ याच्यावरच होता आपला की शेतातनी जाऊन जे आहे आईचं पाय जे आहे थोडेसे उरलेले होते
आम्हाला घ्यायचं नव्हतं शूट.
आणि थोडेसे हां तब्येत वगैरे खराब झाली त्यासाठी
पण हे क्रीम प्रोडक्ट्स वगैरे असल्यामुळं शूट.
चालते ते क्रीमचं वगैरे वेगळं आहे. ठीक आहे मग मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच होता आपला. कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असेल तर फॉलो करा आणि व्हिडिओला काही वाटत असेल नक्की कमेंट करा, जेणेकरून आम्हाला समजेल की तुमचा व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye.
Bye bye. Bye bye कर.
बाय.